नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रात आज शाळेचा पहिला दिवस. शाळेतील शिक्षकांनी मुलांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, पण झेडपी शाळेतील चिमुकल्यांचं एका वेगळ्याच प्रकारे स्वागत केलं. ते कसं, पुढे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. 1.5 ते 2 महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीचा आनंद घेऊन चिमुकल्यांनी पुन्हा एकदा शाळेत पावले टाकली. आज शाळेचा पहिला दिवस असल्याने अनेक शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन, फुलांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत केलं. परंतु सध्या एका झेडपी शाळेतील विद्यार्थ्यांचं स्वागत एका अनोख्या पद्धतीने केलं असून ते पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल.
वरी बघ रे, वरी बघ, वरी बघ, वरी बघ. हा.
इथं टाक पाय.
आता ठेव.
इथं ठेवायचं पुढं पाय, हा. ठेव.
ठेव दोन्ही पाय. एक तिथं ठेव, एक तिथं ठेव. ठेव.
ठेव पुढं, इथं जवळ.
तसं आहे. शाबास.
आता उठू नको पाय, हा, थोडं असं थांब. हा, पुढं बघ.
पुढे बघ, पुढे बघ.
समोर बघ आणि हास थोडं.
ओके, टाळ्या वाजवा रे.
हे फोटो पण घे.
ओके, चल.
थांबा, थांबा, थांबा. वरी बघ की बाळा, ए. हा, इथं डायरेक्ट इथं पाय ठेव आता, काढ.
उचल, उचल.
उचल, हा, उचल. राईट, इथे छान आलं.
चल, चल. लागल, लागल.
पाय थांब.
हा.
ठेवा रे, आता नका.
पुढं बघ, पुढं बघ.
पुढे बघ.
टाळ्या वाजवा रे.
तू ठेवायची पाय. ठेव.
आता इथं ठेव या, म्हणजे इथं ठेव बघ.
कृष्णा वडिलाचा आहे का?
ठेव, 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 ठेव पुढे. तसं, तसं ठेव.
असं रे.
तसं, ओके.
छान.
हे वरी बघ.
टाक दोन्ही पण.
हे दुसरं कोण आले?
हे, हे, हे बेटा छान.
पोरे
घे.
टाक बेटा याच्यात पाय.
पोरे काढले नाही इकडे.
हा, बस, उतर इकडे सरक आता. एवढं काय ते. कसलं पाहिजे आणखी भारी.
उभा मस्त आले ते.
हा.